धर्माबाद येथील ग्रामीण रुग्णालयाच्या डॉक्टर नर्स यांच्या निष्काळजीपणामुळे शिवाजी पांचाळ यांचा मृत्यू, दोषी वैद्यकीय अधिकाऱ्यांचे लायसन्स रद्द करून त्यांना निलंबित करावे, अन्यथा 14 ऑगस्टपासून उपोषण. नमस्कार, इंद्रधनुष्य टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. ग्रामीण रुग्णालय धर्माबाद येथील वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर, नर्स यांच्या निष्काळजीपणामुळे दिनांक 7 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 4 वाजताच्या सुमारास शिवाजी गोपीनाथ पांचाळ यांचा मृत्यू झाला. सदर व्यक्तीचा मृत्यू हा केवळ संबंधित रुग्णालयातील बेजबाबदार अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे झाला आहे. संबंधित मयत हा त्यांच्या कुटुंबातील कर्ता व्यक्ती होता. मयतास वेळेवर उपचार न मिळाल्याने त्यांचा मृत्यू झाल्याने त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. मागील एक महिन्याचे ग्रामीण रुग्णालयातील CCTV फुटेजची चौकशी करावी. सदर अधिकारी हे किती वेळ ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना सेवा दिली आणि देत आहेत याबाबत कळेल. दोषी आढळल्यास अशा बेजबाबदार कर्तव्यात कसूर करणारे वैद्यकीय अधिकारी यांचे लायसन्स रद्द करून त्यांना निलंबित करण्यात यावे. संबंधित वैद्यकीय अधिकारी यांना ग्रामीण रुग्णालयाचे काही देणे घेणे नाही. त्यांचे या ग्रामीण रुग्णालयात काम करणाऱ्या कर्मचारी, अधिकारी यांच्यावर नियंत्रण नाही. मयत शिवाजी गोपीनाथराव पांचाळ यांचा मृत्यू आज 8 दिवस झाले आहेत, परंतु अद्यापही कोणतीही प्रकारची चौकशी अथवा कार्यवाही करण्यात आली नाही. मयत शिवाजी पांचाळ यांच्या मृत्यू जबाबदार असणारे वैद्यकीय अधिकारी, इतर डॉक्टर, नर्स यांची चौकशी करावी. दोषी आढळलेल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांचे लायसन्स रद्द करून त्यांना निलंबित करण्यात यावे. याकरता 14 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 वाजता ग्रामीण रुग्णालय धर्माबाद येथे अन्यथा उपोषण करण्यात येत आहे. सदर प्रकरणाची जोपर्यंत सखोल चौकशी होऊन कार्यवाही होत नाही, तोपर्यंत उपोषण चालूच राहील, असे निवेदन संबंधित प्रशासनाला समाज बांधवांनी दिले आहे.